आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
स्पॉटला आणलं ना.
4 टीएमसी पाणी सातत्यानं राहील.
बर, आपल्या तलावात.
4 टीएमसी पाणी एकरूप तलावाला. 4 हा, एकरूप तलाव.
आपला एकरूप तलाव.
त्याला जाते.
त्याला जोडायचा हा विषय आहे आणि 4 टीएमसी पाणी साठा.
मग आता अडचण काय आहे?
श्रेयवादाचा विषय म्हणून अडचण आहे, काहीच नाही. मी केलो तर मग मला जाईल.
पुढे 1 किलोमीटर खोलीकरण कमी आहे.
ते काय झालं होतं, गेल्या 5 वर्षात बायकीला तिकीट भेटलं होतं. मग सगळी हे जे हागलूरची हे जी सगळी तालुक्यातली माणसं आली आणि ही चढ दाखवला मोहोळवरून आपलं लोकमंगल कारखाना आहे ना, तिथनं शिरापूरचं उचललंय, कारखान्यावर टाकलंय, कारखान्यातनं पाटाण येतंय, ती आपल्या नान्नज हादीत येते, नान्नजमधनं उचललंय, आपल्या मिल पैसे टाकले, मिलपासून टाकून परत ती पाणी असं
शिरापूर. शिरापूर.
By gravity येते.
तिकडं चाललंय सगळं. मग ती कॅनल सगळ्यांनी मिळून पैसे गोळा केला. ते काय झालं होतं, गेल्या 5 वर्षात बायकीला तिकीट भेटलं होतं. मग सगळी हे जे हागलूरची हे जी सगळी तालुक्यातली माणसं.
सांग आता ही इथून ते आपल्या ह्याला तळ्यापर्यंत हे अंतर किती?
1 किलोमीटर, साधारण 1 किलोमीटर. एक काम नाही, इथे खोदावं लागत नाही.
अजून खोदावं किती लागेल?
आता जिथं काम थांबलंय तिथं फक्त एक करत गेलं तर बाय ग्रॅव्हिटी
काहीतरी फिनिशिंग करत 1.5-2 फूट खोदलं पूर्ण पाणी.
ही शिरापूर उपसा सिंचन योजना. उत्तर सोलापूर. हा, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये येतो हा भाग. हा, आणि माझी पहिली तर ओळख माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या उद्या पक्षाचा तुमचा आशीर्वाद आहे मामा. लावून ह्याला मान्यता फारशी घेऊ आपण. ह्याला जर सरकारी मान्यता मिळाली. आता मी तर ह्याला आलोय नरोटेवाडीला, आमचा शेतकरी मेळावा आहे. हा, नरोटेवाडीला, उत्तर सोलापूर. उत्तर सोलापूर. हा, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये येतो हा भाग. हा, आणि या खात्याचे जे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत दीपकजी कपूर, ते आमचे जेव्हा भावाचे माझे मित्र. आता माहिती मला येऊ. हां, आता मी विषय असा सांगतो की आष्टी आपली शिरापूर उपसा सिंचन योजना आपल्या इथून गेलेली आहे नानजमधून. आणि 1-1.5 किलोमीटरला इथल्या शेतकऱ्यांनी स्वखर्चाने एक कॅनल खोदलेला आहे. त्याला काय आपण मान्यता दिलेली नव्हती शासनानं. शेतकऱ्यांनी सो वर्गणीतून तो कॅनल खोदला होता. आणि अजून एक फूट 1.5 फूट जर आपण 2 फूट गेलो तर तिथं एक तलाव आहे, त्या तलावात पाणी आलं तर त्या गावाला पूर्ण पाणी होऊन खाली बी 5-6 गावाला त्याचा फायदा होतोय.
हां, तर मी उद्या सकाळी मला परवा मंगळवारी माझी आणि कपूर साहेबांची भेट होईल मंत्रालयामध्ये. हां, मला परवा त्यांचा फोन होता. मंगळवारी काही विषयाने संदर्भात माझी त्यांची भेट होतच असते 8-10 दिवसात एकदा. तर हा माझ्या मतदारसंघातला विषय असल्यामुळं आपल्याला ह्याला मान्यता घ्यावी लागेल ना, कारण हे पाणी जर आमच्या खाली आलं नरोटेवाडीला आपल्या, तर तिथून 5-6 गावाला त्याचा फायदा होणार आहे. आज कपूर साहेब अतिरिक्त मुख्य सचिव आहेत, माझे भाऊजी राज्याचे MD आहेत, त्या खात्याचे शिंदे साहेब मंत्री आहेत.
बरोबर आहे तुमचं, तुमची मागणी बरोबर आहे मला.
आपण आता वाहनं सगळी मुंबईला घेऊन चाललोय. हे तर किलो 1.5 किलोमीटरचा बाब आहे साहेब. आपली इच्छाशक्ती असेल तर आपण या गावाला पाणी देऊ शकतो साहेब. सीना माढा प्रकल्प बघितला तुम्ही बबनदादाचा, आपण जमिनीतून पाणी नेलं साहेब, आणि माढा तालुका आज सुजलाम सुफलाम केला. मग तिथं जर आपण 15-15 20-20 किलोमीटर बोगदा जर आपण जमिनीतून काढत असेल तर इथं 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर आहे. पण मुख्यमंत्री घरातले आहेत आपल्या, अतिरिक्त मुख्य सचिव घरातले आहेत, माझे भाऊजी MD आहेत. तर मी उद्या माझी ताकद वापरतो तिथं. याचं काय एखादं एस्टिमेट जरा. हां,
एक मी तुम्हाला सजेशन देतो की म्हणजे आपलं किंवा जे काही कोणी आपले वरिष्ठ असेल त्यांचं किंवा कोणाचं तरी पत्रावर एंडोर्समेंट हे करून खाली पाठवा, म्हणजे त्याप्रमाणे सर्वेक्षण निरीक्षण करून अहवाल पाठवतो आम्ही.
हां हां बरं, मग मी हां मी आमदारांच्या
एंडोर्समेंट करून खाली पाठवून द्या.
बरं,
आमच्याकडे व्हॉट्सअपवर तो करून पाठवून द्या आमच्या.
ठीक, मी उद्याच्या उद्या करतो तुम्हाला व्हॉट्सअप.
हो,
हां, मुख्यमंत्र्यांची एंडोर्समेंट घेऊन नंबर टाकून करतो तुम्हाला. हां, रिमार्क अतिरिक्त मुख्य सचिवांना लावतो आणि परवा बी ते बी तुम्हाला फोन करतील. मी तुमचा नंबर सेव्ह करतो.
ठीक आहे.
हां, okay sir, thank you sir.
Rajubhau Khare साहेब हे
दगडू दीनानाथ उमरे, राहणार नरोटेवाडी, तालुका उत्तर सोलापूर. खरे साहेब आले ते त्याने हे केले, पूर्ण पाणी केले आणि काही ती कोण लोकांच्या अडीअडचणी ही ऐकून घेतल्या. ही परिस्थिती पूर्ण कॅनल झाला तयार. फक्त एक 400-500 फूट खोदाई, एक 2 ते 2.5 फूट खाली खोली न्यावं लागते फक्त.
बरं, कुणाच्या काळात झालं ते काम?
हे लोकवर्ग
हे लोकवर्गणीतून झालंय, पण त्यात आम्हाला आचारसंहिता असल्यामुळे कोणाचीच काय आम्ही समिती घेतली नाही.
आता अडचण काय?
आता अडचण म्हणजे शेतकऱ्यांनी अडविलं आहे, बाकीचं काय आमचं पैसे झाल्याशिवाय आम्ही होऊ देत नाही म्हणते ते.
पण ह्याच्या पाणी पुढे जात नाही कशामुळे होतं?
ह्याच्या पुढे म्हणजे पुढे चढ आहे ना थोडा, हां, थोडी खोदाई राहिली.
थोडी
किती आहेत पुढे?
6 गाव आहे ते एकूण.
ह्या शेतकरी लोकवर्गणीतून जो कॅनल खोदाई झालेली आहे तर त्याची पाहणी खरे साहेबांच्या समवेत ही शिष्टमंडळ शेतकऱ्यांचं घेऊन आपण खोदाईच्या बाबत चर्चा केलेली आहे. तर खरे साहेब म्हणलेत की बाबा मी मंत्र्यांशी, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून इंडोर्समेंट घेऊन वर्किंग विभागाला उजनीच्या देतो, भीमा कृष्णा खोरे विभागाला. तर त्याच्यामार्फत हे काम मी करण्यासाठी बांधील आहे असं त्यांनी आपल्याला सगळ्यासमोर वचन दिलेलं आहे.
किती दिवसापासून राहिले काम हे?
हे काम पेंडिंग एक वर्षापासून राहिलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे. राहिलेलं जे उर्वरित पूर्ण काम.
कोण आहे हे आमदार, कोण आहे या भागातले?
ह्या यशवंत माने म्हणून आमदार आहेत मोहोळ मतदारसंघाचे.
गेलता का तुम्ही त्यांच्याकडे कधी?
हो, त्यांना भेटलोत आम्ही, ह्याबाबतही बोललोत, पण ते म्हणले बाबा अजून सरकारी नाही, अलिगली आहे, त्यामुळं आम्हाला काय करता येत नाही. ज्यावेळेस गव्हर्नमेंटकडे लिगली होईल त्यावेळेस आम्ही त्याचा पाठपुरावा करू असं त्यांनी सांगितलंय. पण त्यांच्याकडे आम्ही ह्याबाबत 2-3 वेळा गेलतो, भेटलो होतो त्यांना.
किती वेळा गेलतो?
तर आता खरे साहेब म्हणतात मी काय तुमचं लगेच काम मार्गी लावतो.
गेले जवळजवळ 4 महिन्यापासून आपण यासाठी प्रयत्न करतो की नरोटेवाडी, नान्नज आणि नरोटेवाडीच्या माध्यमातून जो एक प्रवाह कॅनल झालेला होता तर तो अर्धवट राहिलेला होता, तर तो पूर्ण करण्यासाठी आम्ही खरे साहेबांच्याकडे 1, 2, 4 वेळा मिटिंग घेतल्या. खरे साहेबांना आम्हाला तिथंच आश्वासन दिलं की हे काम आम्ही पूर्ण करून देणार. मग आज रोजी ह्या ठिकाणी शेतकरी मेळावा लावला आणि शेतकरी मेळावा लावल्यानंतर खरे साहेब वगैरे या ठिकाणी सगळे आले. शेतकरी बांधव जवळपासचे 6-7 गावाचे आलेले लोक आहेत तिथं. त्या लोकांच्या समोर साहेबांनी माननीय भुमरे साहेब तर कोंडेकर साहेब वगैरे यांच्याशी संवाद साधून दीपक कपूर या ठिकाणचे आपले हे आहेत सेक्रेटरी वगैरे या डिपार्टमेंटचे, तर त्यांनी सहकार्य करायचं आश्वासन राजाभाऊ खरे साहेबांनी दिलेलं आहे. आणि राजाभाऊ खरे साहेबांनी एक प्रॉमिस केलेलं आहे, हे काम कुणीही करू द्या अगोदरचं किंवा काय असेल, पण आज आपण हे काम पूर्णत्वास घेऊन जाऊ आणि कमीत कमी 10 ते 12 गावाचा प्रश्न हा या ठिकाणी सुटणार आहे. हागलूर असेल, ओळे असेल, एकरूग असेल, तरडगाव असेल.
आत्ता पाणी कुठपर्यंत येते?
आत्ता पाणी नरोटेवाडीच्या जवळ आलेलं आहे साधारणपणे.
याच्या पाठीमागे पाणी कुठपर्यंत थांबलं होतं किंवा राहतंय?
एक जास्त नान्नज, कारंबा, वडाळा, गावडी तारपळ हे गाव आता ओलिताखाली.
कुठले गाव आलेत? स्थानिक पुढाऱ्यांनी कुठे ह्याचा काय हातभाई केला नाही का कुठे?
नाही, नाही लावलेलं.
इकड खालच्या बाजूला नाही आहे, नवटवाडीपासूनचा जो खालचा भाग आहे तर या ठिकाणी कुठं काम हे झालेलं नाही आहे.
एकंदरीत कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणा किंवा जिल्हा परिषद सदस्य म्हणा, कुठेतरी तुमच्या कामाला आडकाठी आणण्याचा प्रयत्न होतोय किंवा ते दुर्लक्ष जाणून बुजून केल्याचं वाटतंय तुम्हाला?
अशी शक्यता वाटते ना,
होत नाही म्हणजे
अशी साहजिकच आहे नाही. आणि हा आजचा प्रश्न नाही साहेब, हा जवळजवळ आता 30 ते 35 वर्षापासून हा प्रलंबित हे झालेला होता. हे मुळात शिरापूर योजना, पण कसं तरी का होत नाही, पण लोकांनी लोकवर्गणी करून हे काम करण्यासाठी प्रयत्न केला, पण काही ठिकाणी त्यांना अडचणी आल्या.
मग आज आता आपल्याला भावी आमदार या उत्तर सोलापूर आणि मोहोळ मतदारसंघामधनं राजाभाऊ खरेने खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि अनेक ठिकाणी त्यांची आम्ही धडाडी बघतोय, करतोय वगैरे. तर आम्हाला असं खात्री आहे आज की राजाभाऊंच्या माध्यमातून हे काम नक्कीच पूर्णत्वास जाईल.
गोपाळ गवळी नान्नज कॅनलचा लाभधारक आहे. आमच्या शेताजवळ येऊन हा कॅनल थांबलेला आहे. 1 मीटर 1.5 मीटरच या कॅनलची लोकवर्गणीतून केलेल्या कामाची जर खोली केली तर नरोटवाडीच्या ममान्याच्या शेतातल्या तलावामध्ये हे पाणी पडेल आणि तिथून 10-12 गावांना तर पाणी मिळणारच आहे. पण सोलापूर शहराला पाणीपुरवठा करणारे जे हिप्परगा तलाव आहे त्यामध्येही पाणी पडेल आणि वर्षातनं जर 4-5 वेळा या मार्गे पाणी गेलं तर सोलापूरसह उत्तर सोलापूरमधली बरीचशी गावं ओलिताखाली येतील.